हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही? एकदम मजेत ना? तर आज आहे शनिवार आणि सकाळी सकाळी माझी देवपूजा झाली आहे. त्यानंतर सकाळचा स्वयंपाक म्हणजे मसाले वांगा, भात आणि पोळ्या कर केलं. लवकरच केलं कारण आलू साबुदाण्याचे चकल्या करायच्या होत्या, त्यामुळे लवकरच स्वयंपाक म्हणजे लवकर उठून सर्वप्रथम मॉर्निंगचा स्वयंपाक करून घेतला. तर अशा प्रकारे मी मसाला वांग्याची भाजी करते, म्हणजे ग्रेव्हीमध्ये फ्राय केलेलं वांगं टाकून आणि छान त्याला एक दोन उकाड येऊन अशा प्रकारे मसाला वांगा भ करते. कारण भरलेला वांगा जो वांग्यामध्ये मिश्रण टाकून ते माझ्या हसबंडला काही आवडत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारचीच मसाला वांग्याची भाजी करते. त्यानंतर आलू साबुदाण्याची चकल्या करायसाठी आलूला छान असं मॅश केलं, पण काय झालं, आलू जरा जास्तच बॉईल झाले, त्यामुळे ते त्यांनी म्हणजे आसटसारखे झाले होते, तर चकल्या काही बनल्या नाही. मग आता एवढं मिश्रण वाया कसं का घालवणार, त्यामुळे त्याचे छान पॉलिथिनमध्ये म्हणजे पॉलिथिनचा यूज करून त्याचे मी पापड बनवले आहे. त्याचा रिव्ह्यू नक्कीच जेव्हा पापड वाढल्यानंतर त्याचा रिव्ह्यू नक्कीच देणार. आलू मॅश केल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण, संध्या मीठ आणि थोडंसं जिरं घालून त्याला छान मिक्स केलं. आणि मग पॉलिथिन होती जी फॉलच्या पॉलिथिन्स असतात त्याला दोन साईडला फाडून आणि मग त्यात थोडंसं हलकंसं किंचित तेल लावून पापड अशा प्रकारे हातानेच त्यांना स्प्रेड केले.
आणि खूप इझी गेले करायसाठी. पण मी पातळ केले तर त्यामुळे नंतर काय झालं, ड्राय झाल्यानंतर ते थोडेसे मधात क्रॅक वगैरे गेली, म्हणून थोडे जाडे केले असते तर ते व्यवस्थित राहिले असते. असो नेक्स्ट टाईम जाडे टाईपचे करून बघणार. आणि त्यानंतर मग लोणचं घा केलं होतं मी. तर हे थोडा वेगळ्या प्रकारचं लोणचं आहे, म्हणजे यामध्ये रसा रसा असतो असा, बाकी लोणच्यापेक्षा थोडा वेगळा आणि चवीला खूप टेस्टी, चटपट असं, म्हणजे खारट खारट नाही म्हणता येईल, चटपट म्हणजे आंबट गोड चटपटा असं छान लोणचं आहे. तर हे कंटेनरमध्ये पॅक करत आहे, कारण सासू सासरवरून फोन आलं होतं की लोणचं पुन्हा बनवून पाठवशील, आवडलं आहे म्हणून. तर पुन्हा आंबे घेतले आणि हे दुसऱ्यांदा लोणचं बनवलं. या अगोदरचं लोणचं बनवलं होतं ज्याचा मी शॉर्ट्स बनवला आहे, तो सुद्धा माहेरी आणि सासरी घेऊन गेली होती. तर आता हे पुन्हा एक डबा भरून लोणचं आहे जे पुन्हा सासरी जाणार आहे. या लोणच्याची रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, बघावं लागेल मोबाईलमध्ये, जर व्हिडिओज मी काढले असेल तर नक्की प्रयत्न करेल अपलोड करण्याचा. दुपारचं जेवण झाल्यानंतर साधारण एक ते दीड वाजता आमचं दुपारचं म्हणजे हो दुपारचं जेवण होते. आणि त्याच्यानंतर सगळे काम उरकल्यानंतर एका कस्टमरचं ब्लाऊज होतं, सिम्पलचं होतं कटोरी, आणि त्याला फक्त एक मॅचिंग साडीला मॅचिंग अशी लेस लावायची होती, तर तो कंप्लीट करून दिला. ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर सं संध्याकाळचा आमचा बेत होता तो म्हणजे पावभाजीचा. खूप दिवस झाले पावभाजी खाल्ली नव्हती आणि यावेळेस नागपूरला गेलो होतो तर तिथेसुद्धा पावभाजी म्हणजे स्टॉलच भर खूप कमी प्रमाणात दिसले होते. तर म्हटलं घरीच करूया पावभाजी. आणि काय झालं होतं, आलू साबुदाण्याचे जे पापड बनवले होते, म्हणजे चकल्या बनवणार होती, बट ते पापड झाले त्याचे, तर आलू जास्त झाले होते, तर दोन आलू मी काढून घेतली होती. आणि म्हटलं संध्याकाळी त्याची पावभाजी करूया किंवा वडापाव, दोघांपैकी एक ऑप्शनल होतं. पण वडापाव करायला भरपूर वेळ लागला असता, म्हणून मग म्हटलं की चला आपण पावभाजीच बनवूया. तर इथे माझी पावभाजीची रेसिपी झा म्हणजे पावभाजी बनवत आहे.
त्यासाठी लागणारे इंग्रिडियंट जे आपण नॉर्मल आलूची भाजी बनवतो त्यानुसार, बट आलूमध्ये फुलगोबी आणि फुलगोबी ॲड केली होती, त्याला बॉईल केली होती, छान मॅश केलं आणि तडका लावला भाजीला जसं लावतो तसं, आणि त्यामध्ये मॅश केलेला आलू आणि गोबी ॲड केली आणि पावभाजी मश मसाला टाकला आहे बस. त्यानंतर बटर बटर तर मी घरीच बनवते, कारण दूध घेते श्रेयससाठी, तर भरपूर अशी मलाई निघते. तर काय करते मी, तूप आणि बटर घरीच बनवून ठेवते. इथे पावभाजी रेडी करते. पावभाजीला टमाटर भरपूर लागतात तेव्हाच तिला टेस्ट होतो आणि बटरसुद्धा. ठीक आहे, पावभाजी रेडी झाली आणि मी प्लेट्स बनवत होती दोघांसाठी पण, आणि माझे मिस्टर पाव शेकत होते. तर त्यांनी व्हिडिओमध्ये यायसाठी नाही म्हटलं, त्यांना माहीतच नव्हतं ॲक्च्युली की व्हिडिओ बनत आहे. तर हा पहिला पाव जो पुरा आमचा झाला पचका. अशा प्रकारे त्यांनी सगळं तोडफोड करून दिली होती. मग म्हटलं असू द्या, मीच बनवते. कसं आहे, नेहमी स्वयंपाक नाही करत, एखाद्या वेळेस पण त्यां छान बनवतात स्वयंपाक, बट काय माहिती यावेळेस त्यां त्यांनी काही पाव बरोबर शेकले नाही. काय माहिती मूड होता नव्हता की काय कसं काय माहिती नाही. तर मग म्हटलं असू द्या, म्हटलं मीच पाव शेकते. आणि मग इथे मीच एकटी मीच घेतले पाव शेकासाठी. आणि हो, आता सध्या नवतापा चालू झाला आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या. गरमी तर इतकी म्हणजे फार खूप जास्त प्रमाणात गरमी होत आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या, भरपूर पाणी पिया, थंड वस्तू खात जा.
आणि तेवढ्या घ्यायला टाकतात.
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बाय. आणि आता हा आमचा रिव्ह्यू.
कशी बनली?
मस्त.